नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांवरील हल्ला करणाऱ्यांविरोधात कोल्हापुरात संतापाची लाट, हल्ल्याचा निषेध. दसरा चौकात राकेश किशोर यांची प्रतिमा दहन, घोषणाबाजीने परिसर दणाणला. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करत दसरा चौकात आज विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात हल्ला करणाऱ्या राकेश किशोर प्रतिमेचं दहन करून निषेध नोंदवण्यात आला. हल्ला करणाऱ्या राकेश किशोर यांच्या विरोधात आंदोलनकर्त्यांनी न्यायसंस्थेचा अपमान चालणार नाही, न्यायपालिकेचा, संविधानाचा अपमान करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे, अशा घोषणांनी सारा परिसर दणाणून सोडला. सरन्यायाधीशांवरील हल्ला हा न्यायसंस्थेवरील प्रहार असून तो देशाच्या लोकशाही व्यवस्थेचा अपमान असल्याचे आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केलं. हल्लेखोरांवर तात्काळ व कडक कारवाई करावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात सामाजिक संघटना, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हिरकणी न्यूजकरिता कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.